नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका विशेष व्हिडिओमध्ये. विशेष व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलो आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. आजचा तूर बाजारभाव महाराष्ट्रात आज सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे मलकापूर तूर मार्केट 6870 रुपये. अमरावती मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, अकोला मार्केट असेल, कारंजा मार्केट असेल, वाशिम मार्केट आहे. काय आहे सविस्तर बातमी, चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या तूर मार्केटविषयी. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून बघितलं तुरीचे बाजारभाव हे मोठ्या प्रमाणात स्थिर आहे, परंतु आता बाजारभाव वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण आज उद्या आपण जर बघितलं तर आवकमध्ये मोठ्या प्रमाणात घट झाल्याचे पाहायला मिळते. जिथे 2000 2500 क्विंटल आवक येत होती ती आवक आता 400-500 क्विंटलपर्यंत आली आहे. परिणामी महाराष्ट्रातील तुरीला येत्या काही दिवसामध्ये नक्कीच 100% चांगला बाजारभाव मिळेल, यात काही शंका नाही. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला मलकापूर या ठिकाणी 6870 रुपये. चला तर सविस्तर चर्चा करूया आजचा तूर मार्केट रेट. अकोला तूर मार्केट 1361 क्विंटल अवकलले 6000 ते 6810 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर जो आहे 60 रुपये ते 68.1 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं दुधनी मार्केट 723 क्विंटल अवकलले 600 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी मार्केटमध्ये सरासरी दर 61 ते 68 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट नागपूर मार्केट 1150 क्विंटल अवकलले 5900 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 59 ते 68 रुपये प्रति क्विंटल आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर अमरावती मार्केट 1281 क्विंटल अवकलली 6100 ते 6751 रुपये प्रति क्विंटल अमरावती येथील आजचा तूर मार्केट रेट. सरासरी दर 61 ते 67.5 रुपये. हिंगणघाट मार्केटमध्ये 650 क्विंटल अवकलले 6000 ते 6700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आजचा तूर बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये 60 रुपये ते 67 रुपये. मलकापूर 1158 क्विंटल अवकलले 5800 ते 6870 सर्वात टॉप मार्केट आहे आज मलकापूर या ठिकाणी 68.70 रुपये प्रति किलो म्हणजेच 69च्या घरात मार्केट आहे. त्याचबरोबर लासलगाव निफाड 5400, भोकर 6000, अकोला 6800 6900 रुपये, तसेच चिखली 6300 6400 रुपये, हिंगणघाट 6600 6800 रुपये, मलकापूर 6600 ते 6890 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. सेनगाव 6300 6500 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. गंगापूर 5900, अहमदपूर 6500 6600, तसेच सिंधी सेलू 6300 6500, दुधनी 6600 6700 6800 रुपयापर्यंत बाजार. महाराष्ट्रात 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सगळीकडे पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.